भूषण सोनवणे हे पुणे येथून आपल्याकडे आले होते. त्यांना एक पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता. Paralysis झाल्यानंतर ब्रेन हॅमरेजमुळं त्यांचं ब्रेनची सर्जरी करण्यात आली. आफ्टर सर्जरीनंतर ट्रीटमेंट घेण्यास ते आपल्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये आले. त्यावेळेस त्यांची कंडिशन कशी होती आणि आपल्या उपचारानंतर त्यांची कंडिशन कशी झाली, आज आपण हे भूषण सोनवणे यांच्याकडूनच जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
भूषण दिनकर सोनवणे.
बर.
माझं नाव. मी वाघोली पुण्यातून राहिला आहे.
बर.
मी जेव्हा आलो फर्स्ट टाईम इथे, तेव्हा मला चालता येत नव्हतं, मला उभं राहता येत नव्हतं, मला बॅलन्स माझा पूर्ण अनइव्हन होता, पूर्णपणे बॅलन्स लॉस झाला होता.
बर. गेलेला होता.
आल्यानंतर म्हणजे डे बाय डे इम्प्रुव्हमेंट, 10 दिवसाचं पद्धत घेतली, आयुर्वेदिक पूर्ण घेतली, माझी बोटं हलायला लागले, पूर्ण बोटांची मुवमेंट स्टार्टअप झाली, उभा राहतो प्रॉपरली, बसता येतं मला, चालता येतं, प्रॉपर चालता येते, विदाऊट स्टिक चालतो.
बर. अच्छा. चालता पण येतं आता? हो. बरं.
त्यामुळे असं जी पद्धत जी आहे याच्यातली
झाली तेव्हा तुम्ही एकदम बेड रिटर्नच होते.
बेड म्हणजे मी माझं वॉशरूम, टॉयलेट सगळं मी सगळं
ज्यावेळेस तुमचं ब्रेनची सर्जरी झाली त्यावेळेस तुम्ही पूर्ण बेड रिटर्न होता.
टोटल सगळं, म्हणजे माझे मुवमेंटच गेले होते, हालचाल हात सुद्धा हलत नव्हता, सगळं संडास, बाथरूम, जेवण,
बर. टॉयलेट वगैरे सगळं बेड, सगळं बेडवर, बोलायला येत नव्हतं.
बोलता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं मला.
बरं.
मी टोटल बेड 100% बेडवर. पण इथं आलो, फर्स्ट ट्रीटमेंट घेतली, सेकंड ट्रीटमेंट माझी.
बरोबर. अच्छा, सेकंड.
फर्स्ट ट्रीटमेंटमध्ये मला इतका फरक जाणवला की मला चालायला लागलो मी फर्स्ट ऑफ ऑल तर बऱ्यापैकी.
चालायला
नंतर सेकंडला मी परत आलो, सेकंड आल्यानंतर हा एवढा फरक आहे. आता मी माझं इंडिपेंडेंटली काम करू शकतो, सगळ्या ॲक्टिव्हिटीज माझ्या इंडिपेंडेंटली आहेत, फिंगर्स मुवमेंट्स आहेत माझ्या अजून.
करू शकतो. बरोबर.
आता या डे बाय डे इम्प्रुव्हमेंटमध्ये आपण 8-15 दिवसात होतील क्लिअर त्या.
म्हणजे आत्मविश्वास, तुमचा आत्मविश्वास चांगला आला चालायला वगैरे एकदम, आहे की नाही?
Yes sir.
बरं बरं.
आणि सपोर्ट म्हणजे मी म्हणतो सर डॉक्टर्स, कारण की यांनी मला तर मी पूर्ण नर्वस झालो होतो, मॉरल पूर्ण डाऊन होता माझा.
बाकी हं, हं. अच्छा.
मॉरल डाऊन नंतर मला परत जगायची इच्छाच नव्हती की मी जगेल म्हणून, मी वाचेल म्हणून, आणि मी कसं असं उभं राहू शकतो, मी पूर्ण आशा सोडली होती.
हं, हं. हं.
सरांचा कॉन्फिडन्स, सरांनी माझ्यात एक परत जीव टाकला आणि या कंडिशन आणून ठेवला की मी माझ्या गोष्टी सगळ्या आता इंडिपेंडेंटली हँडल करतोय, खातो वगैरे, त्याच्यानंतर फिरतो इंडिपेंडंट, म्हणजे आता कोणाची सपोर्टची गरज नाही, विदाऊट स्टिक्स.
हं. जस्ट तुमच्यासारख्या अशा ऑपरेशन झालेल्या पेशंटला काय सांगताल की या हॉस्पिटल?
आज तुम्ही इथे या, निराश होऊ नका, इथे या, इथे ट्रीटमेंट्स घ्या आणि हे आयुष्य कधी म्हणजे नवीन परिवर्तन हे असतंच. तुम्ही या, ट्रीटमेंट बघा, घ्या, साहेबांशी बोला, त्याच्यानंतर कळतं की काय आहेत, प्रत्येक गोष्टीला ऑप्शन्स असतात. आणि आहेत इथे ज्या ट्रीटमेंट्स आहेत, इथला स्टाफ खूप सुंदर आहे, त्याच्यानंतर जेवण खूप उत्कृष्ट आहे, क्लिनिंग आहे, डॉक्टरांचा स्वभाव इंडिव्हिज्युअल केअर करतात, औषधं घेतली की नाही, फिजिओथेरपी बेस्ट आहे आणि पहिले जाण
बाकी आपली आयुर्वेदिक न्यूरोथेरपी
बेस्ट, सर्व बेस्ट. अशी थेरपी कुठेच नाही आहे. हे एकमेव क्लिनिक असे की त्या सगळ्या थेरपी म्हणजे वन रूफमध्ये आहेत, वन रूफमध्ये सगळ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत.
वन रूफमध्ये सगळं म्हणजे.
त्यामुळे बेनिफिट्स हा माणसाला होतोच. येऊन बघा, Paralysis, Sciatica, भरपूर सगळ्याच गोष्टी म्हणजे इथं कव्हर होतात.
तुम्ही काय करतात?
मी जर जॉब गेला होता सर माझा, फर्स्ट ऑफ ऑल मी मेकॅनिकल इंजिनियर होतो.
हं, हं.
मी ग्लोबल सोर्सिंग बघायचो.
हं.
माझा जॉब गेला होता.
हं.
मी इथं आल्यानंतर मी इथं बसून सरांच्या कॉन्फिडन्सवरती मी 2 ते 3 इंटरव्ह्यू दिले. त्यापैकी एक इंटरव्ह्यू क्रॅक केला आणि मला जॉब तो मिळालेला आहे.
अच्छा.
मी त्या जॉबसाठी म्हणजे स्पेशल thanks सरांना देतो की बा त्यांच्यामुळे मला जॉब मिळालेला आहे.
नाही, नाही.
आयुष्यात मिळालं मिळालं, जॉब पण मिळाला.
माझ्यामुळे नाही. <laughs> नाथांची कृपा, आमच्या नाथ महाराजाच्या भूमीत आले तुम्ही, बरोबर का नाही?
पण तुमचा सपोर्ट आहे ना सर आम्हाला, मॉरल सपोर्ट आहे, मानसिक सपोर्ट आहे, तर प्रत्येक गोष्टी सपोर्ट आहे आम्हाला.
मानसिक सपोर्ट देणं कामच आहे, बरोबर आहे का नाही?
त्याच्याशिवाय एवढ्या गोष्टी शक्य नव्हत्या, त्या एकट्याकडनं होत नाही. कोणतं लागतं.
ठीक आहे, ठीक आहे. तरी तुमच्या भावी जीवनाला शुभेच्छा आणि परवा दिवशी तुम्ही यशस्वी होऊन पेढे पाठवता ना आम्हाला.
Thank you sir. अरे सर.